वीर जवान अमर रहे. अहिल्यानगरचे भूमिपुत्र संदीप गायकर यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार, हजारो नागरिकांना अश्रू अनावर. AHILYANAGAR जिल्ह्याचे भूमिपुत्र वीर जवान संदीप पांडुरंग गायकर यांना दहशतवाद्यांच्या विरोधात लढताना वीरमरण आलं. ते सैन्य दलाच्या मराठी बटालियनमध्ये जम्मू काश्मीरमध्ये सेवा बजावत होते. त्यांच्या बलिदानानं संपूर्ण अकोले तालुका आणि AHILYANAGAR जिल्हा शोकसागरात बुडालाय. शहीद जवान संदीप गायकर यांच्यावर शनिवारी सकाळी ब्राह्मणवाडा येथे लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वीर जवानास शेवटची मानवंदना देण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. हजारो नागरिकांनी साश्रू नयनांनी वीर जवानाला निरोप दिला. AHILYANAGAR जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे संदीप पांडुरंग गायकर मागील सहा ते सात वर्षांपासून सैन्य दलातील मराठा बटालियनमध्ये कार्यरत होते. गुरुवारी पहाटे जम्मू काश्मीरमधील किशतवाड सेक्टरमध्ये सीमेवर कर्तव्य बजावत असलेल्या दहा जवानांच्या तुकडीवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. या हल्ल्यात देशासाठी लढताना संदीप गायकर यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. संदीप गायकर हे शिस्तबद्ध, कर्तव्यनिष्ठ आणि राष्ट्रप्रेमी सैनिक म्हणून ओळखले जात होते. त्यांनी सैन्यात निष्ठेने, प्रामाणिकपणे आणि धैर्याने सेवा बजावली. देशाच्या संरक्षणासाठी उभे असताना शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी लढा दिलेला आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि एक मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या वीरमरणाची बातमी समजताच गावात शोककळा पसरली. वीर जवान संदीप पांडुरंग गायकर यांचं पार्थिव अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावी तेवीस मे रोजी आणण्यात आलं होतं. Bureau report, S B N Marathi.